हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 9 वाजून 8 मिनटं झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज घेतली सुट्टी, तर आज थोडे केस कमी करायचे, तर आज थोडं कटिंग करायची मला. तर म्हटलं कटिंग वगैरे करू आणि थोडा आराम पण करू. तर खूप दमलो आहे, म्हणजे 2-3 विकेंड होतील मी सुट्टीच घेतलेली नाही, कारण सुट्टी न घेतल्यामुळे काय होतं, शरीराची थोडी हाल होते आणि गाडीवर आदळून आदळून आपले पाठ कंबर एक झालेले असते, थोडा विश्रांती देऊ त्याला. तर आणि माझी Zomatoची फ्लोटिंग पण फुल झाली, कारण आपल्याला आता मला रेंट द्यायचं होतं 1 तारखेला, तर आज 3 तारीख आहे, म्हणजे उद्या रेंट देऊन टाकू. तर सगळी फ्लोटिंग गोळा झाली आहे, तर काही प्रॉब्लेम नाही. Swiggyची आपली लिमिट बाकी आहे, तर Swiggyला 2000 रुपये लिमिट बाकी आहे, तर तिकडले पैसे आपल्याला जमा करता येते. इकडले आता जमा झालेले आहे, हे देऊन टाकू. आणि Zomatoची भरावंच लागणार आहे, पण इकडली जमा झाली का 2000, मग तिकडे Zomatoमध्ये भरून ते चालू करू. तर असा काही प्रॉब्लेम आला तर Swiggy कामाला येते, Zomato कामाला येते. तर दोन कंपनीमध्ये आपली ID असली पाहिजे. तर दोन कंपनीत ID असली ना खूप मोठा फायदा असतो. तर दोन्हीकडे लिमिट झिरो ठेवायची, नाही तर आपण मायनसमध्ये ठेवली तर मग आपल्याला खूप प्रॉब्लेम होतो. मायनसमध्ये नाही ठेवायची. तर माझी तिकडे काही माझ्यावर Swiggyचे काही पैसे नाही माझ्यावर, त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही. तिकडे 2000 लिमिट भेटते मला, तर ती मी यूज करू शकतो. आता Zomatoची फुल झाली, तर Zomato पण 2 दिवसात थोडी अर्निंग केली, ती मायनस होऊन सोमवारी नील होऊन परत झिरो होणार आहे. तर असं काही प्रॉब्लेम येणार नाही, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. तर दोन ID असणं आवश्यक आहे आपल्या. तर आज बनतोय स्वयंपाक सकाळचा, आज सुट्टीवरच आहे, घरीच आहे. तर इकडे बनते धिरडं, हे तांदळाचे धिरडे बनते आज सकाळच्या नाश्त्याला. तर एक तयार झालं इथं मस्त, तर छानपैकी गरम गरम, तर गरम गरम नाश्त्याला. आणि इकडे कढईमध्ये काय बनते,
काय कडे मग भाजी तळाली.
कढईमध्ये तर कढईमध्ये दोडक्याची भाजी आहे, तर खूप दिवसांनी आणली आहे, तर आज बनती दोडक्याची भाजी. आणि Shivam इकडे कॅडबरी खातोय, आत्ताच इन्स्टामार्टवरून आणली होती. तर Shivam सकाळीच कॅडबरी खायला भिडलाय. अजून आपली बाप्पाची आरती बाकी आहे, तर बाप्पाची आरती करून घ्यायची आहे. आणि इकडे अन्वी बघते कार्टून मोबाईलमध्ये. हे काय चिल्लर काय खाल्ली आहे तेवढी, हां. तर अन्वी बघते इकडे कार्टून. हे नीट बस. आणि इकडे चालू आहे TV. तर इन्स्टामार्टवरून आत्ताच आणले 2 बोरबॉन, एक मारी बिस्किट आणि एक टोमॅटो आणले 17 रुपयाचे अर्धा किलो. हो, 17 रुपयाचे अर्धा किलो टोमॅटो भेटले.
टमाटर आहे तर टमाटर खायला
टोमॅटो खायला एक इथं वरती ठेव, मला एक चिरून खायचं आहे.
बरंच ठेवा मग. चांगलं लागत खायला. आम्ही काल काल
चांगलं लागतं, म्हणजे इंडियन टोमॅटो येते काय, हायब्रिड आहे काय?
मी अशी इंडियन राहते का?
हां, हायब्रिड असले ना मग ते थोडेसे वेगळे लागते. आणि हे चांगले टोमॅटो आहे खायला, मस्त चविष्ट. 17 रुपयात अर्धा, म्हणजे टोमॅटोचा भाव उतरला वाटतं.
10 रुपये पावशेर.
10 रुपये पावशेर झालं का आता?
बाबा येते.
मग हे 17च्या अर्धा किलो आहे.
20ला अर्धा, 40 थोडा भाव होता का 20 ना भाव होता.
क्वालिटी टोमॅटोची कशी चांगली का?
चांगली ना.
चांगली का?
आवड आहे भाजी द्या मला, भाजी आवड.
आणि इकडे आणि बघते कार्टून मोबाईलमध्ये.
म्हणजे सुसून अर्धा ते बिस्किट तिकडे खेळायचं बाहेर जा, तिथं खाऊन घे, जा तिकडे घेऊन.
आता आण लागली होती, त्याला दिली वॉटर बॅगमधली पाणी. आणि इकडे बिस्किट आणले. बाप्पाची अजून आरती करायची. काल मोदक केले होते उकडीचे, संपले का सगळे?
अरे तुम्हाला ठेवलेत ना.
कुठे? कशाचे? तांदळाचे का ते?
तांदळाचे.
तर काल मस्त तांदळाचे उकडीचे मोदक केले होते छान. तर खूप वेळ लागला आहे बनवायला.
<laughs> दिवस गेलाय माझा त्याच्यात.
तर हे तांदूळ भिजवून वाळवून दळून काढले आणि मग त्याच्यात खोबरं वगैरे किसून मग बनवले.
दळून आणायचे खोबरं कोथिंबीर, नारळ, नारळ किसून गुळात वल्ला नाही, वाळायलाच आणलं.
वल्ला नारळ आणला होता का?
वल्ल्याचे पण करते मी, वाळायलाच आणलं, वल्लच आणायला पाहिजे, पण म्हणलं ते निघत आहे का नाही काय दिवस खायला. वल्ल्याचे पण करते.
हा.
का तुम्हाला ठेवलंय पोरांना वाटलं.
तर मग मस्त. तुम्हाला खायचं का रे मोदक? खायचं का?
बाळा नाही खात, दीदी खाते.
दीदी खाते का? दीदीला दे एक, दीदीला नेऊन दे एक. धर धर, दीदीकडे दे, दीदीला दे.
दीदी ते कार्टून बंद कर आणि ते दिरडं हे मोदक खाऊन घे.
धर ना, दीदीला देऊन ये. तर मस्त छानपैकी आहे. इकडे चालू आहे स्वयंपाक सकाळचा.
गेल्या वर्षी खाल्ले
तर मित्रांनो मोमोज पण असेच राहतात, मग ते आपण काय म्हणतो त्याच्यामध्ये टोमॅटो सॉस सोबत खातो, पण आता मी खातो तसंच नाही.
मोमोज
हे मोदक आहे ना, हे गोड आहे, हे असेच खाते. बरे लागतंय मस्त, पण मी पहिल्यांदाच खातोय आता. मी तर जास्त करून ते गव्हाच्या पिठाचे खात असतो.
तळणीचे ते तेलात तळावं लागतं.
तर छान झाले, उत्कृष्ट झाले. तुम्ही पण बनवू शकता. नेमकी मी घरी नव्हतं, नाही तुम्हाला रेसिपी दाखवली असते. छान झाले.
जरा जिरड खाऊन घे.
तर मित्रांनो धिरडं खाऊन घेतो आता नाश्त्याला. तुला पण दिलं का रे? चिल्लर कायला काढली तू? हा, हे पैसे कायला काढले? नोटा कुठे गेल्या
इकडे ठेव, मला जायचं शॉपिंगला. पप्पा याच्यातून पैसे घेऊन गेले शॉपिंगला.
शॉपिंगला?
पप्पा याच्यातून पैसे घेऊन गेले, मला पण दे, मला पण जायचं शॉपिंगला. मी म्हणले तो खाली इथे काढून ठेवले, तिकडे घेऊन गेले खेळायला. खा ना धरा, आणि खाल्ले एक खा, एक खा.
खाल्ले मी, आता एकच खातो मी.
हा, एक झालं, दोन घेतले. गरम गरमच बाहेर लागत आहे, थंड झालं नाही लागत.
आज 3 तारीख आहे ना?
2च दिवस राहिले, उद्या आणि परवा. शुक्रवार उठेल ना गणपती.
10 तारखेला घरी जायचं आहे मला. पैसे आले पाहिजे ना तोपर्यंत.
कुठं जायचंय?
घरी.
10 तारीख कधी? गुरुवारी.
बुधवारी, पुढच्या बुधवारी.
पुढच्या गुरुवारी.
पुढच्या बुधवारी. तर मित्रांनो, जातो थोड्या वेळाने, कटिंग बिटिंग करतो मस्त, लईच वाढली दाढी वगैरे करतो मस्त छान. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.